फ्रेंड्स, आज आपण शिल्लक राहिलेल्या भातापासून छान अशी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण कांदा, कोबी, टोमॅटो, शिमला मिरची आणि गाजर उभं चिरून घेतले. पॅनमध्ये तेल टाकून छान गरम झालं की मोहरी टाकली. मोहरी तडतडली की जिरे टाकले. छान तडतडून द्यायचे. जो आपण उभा कांदा चिरून घेतला होता तो त्यामध्ये टाकणार आहोत. खूप सुंदर रेसिपी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही, म्हणजे तुम्हाला कशी रेसिपी झाली त्याचं लगेच लक्षात येईल. छान असा परतून घ्यायचा आहे. मी तो छान अगदी कलर बदलेपर्यंत परतून घेणार आहे. तुम्हाला जर तो अर्धवट कच्चा हवा असेल तर तुम्ही तसा करू शकता. हे बघा, अशा प्रकारे मी अगदी रंग बदलेपर्यंत <clears throat> परतून घेतला आहे. त्यानंतर एक अर्ध गाजर आपण जे उभं चिरून घेतलं होतं ते टाकलं आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि त्यानंतर जे नोटिफिकेशनचं बेल आयकनचं जे बटन आहे ते दाबायला विसरायचं नाही, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन लगेच मिळेल नवीन नवीन रेसिपीचं. जो आपण कोबी, शिमला मिरची आणि टोमॅटो उभा चिरून घेतला होता तो आपण त्यामध्ये टाकून छान असं परतून घेणार आहोत. खूप सुंदर, अगदी तुम्हाला सारखं सारखं करावं लागेल. शिल्लक भात राहिला किंवा न ताजा जरी केला तरी कर म्हणतील एवढी सुंदर रेसिपी. त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकलं, हळद टाकली आहे. हळदीने कलर छान येतो आणि स्वाद पण छान लागतो. अशी सुंदर रेसिपी. त्यानंतर आपण 2 मिनटं मंद गॅसवर थोड्याशा भाज्या शिजवून घेणार आहोत. <clears throat> बघू शकता आपण, सुंदर असे रंग आला आहे त्याला आणि स्वाद पण येणार आहे. चला मग मैत्रिणींनो, पटापट पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. त्यानंतर थोडीशी लाल मिरची टाकली आहे आणि जो माझ्याकडे शेजवान फ्राईड राईस मसाला होता तो टाकला आहे. त्याने खूप सुंदर असा चव येणार आहे. म्हणजे आपण काय बनवलं आहे, शेजवान फ्राईड राईस ही रेसिपी बनवली आहे. त्यामुळे चला मग मैत्रिणींनो, पटापट लाईक करा. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. छान असं आपण परतून घेतलं. त्यानंतर जो शिल्लक राहिलेला भात होता तो आपण त्यामध्ये टाकून परतून घेणार आहोत. आपण मीठ प्रमाणातच टाकायचं आहे, कारण भातामध्ये मीठ होतं, त्यामुळे भाज्याला लागेल त्या प्रमाणात मीठ टाकायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. सुंदर अशी रेसिपी बघा, कलर पण छान आला आहे आणि स्वाद पण खूप छान येतो शेजवान फ्राईड राईस मसाल्यामुळे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकली आहे आपण आणि छान असं आपण परतून घेणार आहोत.
सुंदर असं शेजवान फ्राईड राईस ही रेसिपी तुमच्यासाठी तयार केली आहे. बघा किती सुंदर झाला आहे, रंग पण छान आला आहे. आपण पुन्हा त्यावरनं छान अशी कोथिंबीर पेरणार आहोत. बघा किती सुंदर आहे, अगदी तुम्हाला सारखं सारखं करावे लागेल. शिल्लक ठेवून अशी रेसिपी मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.